बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो. पान क्रमांक 302, बाब क्रमांक 434, पान क्रमांक 69, बाब क्रमांक 107 नुसार स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी टप्पा क्रमांक 2 अंतर्गत राजगुरुनगर व चाकण नगर परिषदेचा कचरा व सभोवतालच्या मोठ्या 10-15 ग्रामपंचायतचा कचरा क्लबिंग करून MIDCच्या जागेत प्रकल्प करण्यासंदर्भात माननीय उद्योगमंत्री महोदय यांनी त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय, माननीय पुणे जिल्हाधिकारी, CO जिल्हा परिषद पुणे व लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्या बैठकीत ठरले आहे. त्यानुसार CO जिल्हा परिषद पुणे, कलेक्टर यांनी तातडीनं कार्यवाही सुरू करावी. त्या ठिकाणी इंदोर पॅटर्नवर लवकरात लवकर कचरा प्रकल्प व्हावा अशी विनंती आहे आणि त्यासाठी लागणारा निधीची तरतूद त्या ठिकाणी व्हावी. तसेच इतर ठिकाणी टाकत असलेला कचरा थांबवणं अपेक्षित आहे. सदर कामासाठी निधीची तरतूद व्हावी. पुरवणी बजेट.